माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी तालुक्यातील एका वयोवृद्ध नेत्याला धमकावत पंधरा लाखांची खंडणी मागण्याचा प्रकार सोलापुरात घडला. या प्रकरणी संबंधित नेत्याच्या मुलाने पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार एका महिलेसह तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये बार्शी तालुक्यातील एका उद्योजकाचाही समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. अभिजित अरुण कापसे, वय वर्षे तीस, राहणार ज्योतिबाचीवाडी, तालुका बार्शी यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार याबाबत गुन्ह्याची नोंद झाली आहे. यात ताई दत्ता काळे व अमोल तांबे, राहणार solapur आणि अनिल बाबुराव डिसले, राहणार ज्योतिबाचीवाडी, तालुका बार्शी यांची नावे आरोपी म्हणून समोर आली आहेत. नेत्याला धमकावत पंधरा लाखांची खंडणी मागण्याचा प्रकार घडला असून या प्रकरणी नेत्याच्या मुलाने पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार त्या महिलेसह व तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.